Welcome to Sakshi's vlog. आज आपण ड्रायफ्रूट उकडीचे मोदक बनवणार आहोत. त्यासाठी आपल्याला ड्रायफ्रूट तर जास्तच लागतील, म्हणून मी ड्रायफ्रूट्स जास्तच घेतलेले आहेत. बदाम घेतलेले आहेत, काजू घेतलेले आहेत. हे 2 वाटी ओलं नारळ किसून घेतलेलं आहे आणि आपल्याला एक वाटी गूळ घेतलेला आहे. आपल्याला जेवढं पाहिजे असेल आपण तेवढं गूळ घेऊया. कोणाला जास्त गोड आवडतं तर जास्त घेऊ शकता. आम्हाला जास्त गोड नको आहे म्हणून आम्ही थोडं कमी घेतलेलं. आणि हा आमचा घरचा तूप आहे. हे बघा, आपण पॅन तापत ठेवलेला आहे, I mean कढई तापत ठेवलेली आहे. त्याच्यात आपण 1 चमच आता तूप घालत आहोत. हे बघा, आपला 1 चमच आपण तूप टाकलेला आहे. आपल्याला ड्रायफ्रूट्स व्यवस्थित भाजून घेऊयात तुपामध्ये. हे बघा, आता आपण ड्रायफ्रूट्स टाकतोय तुपात, ते पण व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. एकत्र सगळं टाकते भाजण्यासाठी मी. थोडंसं गोल्डन होऊन द्यायचं आहे व्यवस्थित. आपल्याला ड्रायफ्रूट्स भाजून घ्यायचे, खूप जास्त नाही भाजायचे आहेत, थोडेसे अगदी गोल्डन होईपर्यंत. ते चालू ना. हे बघा, आपले ड्रायफ्रूट्स व्यवस्थित झालेले आहे गोल्डन. त्याला आता आपण काढून घेऊया. हे बघा, आता आपण ड्रायफ्रूट्स काढलेले आहेत. आपण थोडंसं अर्धा चमच असं आपल्याला तूप टाकायचं आहे वापस. तूप टाकल्यानंतर आपण जे 2 वाटी खोबरं किसून ठेवलेले आहे ते 2 वाटी खोबरं आपण याच्यामध्ये घालूयात आणि त्याला सुद्धा आपण थोडंसं परतून घेऊया. त्याला सुद्धा थोडासा रंग चढला पाहिजे, त्या प्रकारे आपण खोबऱ्याला सुद्धा, खोबऱ्याच्या किसाला सुद्धा आपण व्यवस्थित एकजीव करून घेऊया. हे बघा, आपला खोबरा सुद्धा गोल्डन झालेला आहे. जास्त नाही आपल्याला भाजायचं आहे, नॉर्मल थोडंसं गोल्डन होईपर्यंत भाजायचं आहे. हे बघा, 1 वाटी गूळ आहे, तो सुद्धा आपण याच्यामध्ये घालून टाकूयात. त्याला सुद्धा आपण व्यवस्थित मेल्ट होऊन देऊयात. हे बघा, आपला गूळ सुद्धा व्यवस्थित याच्यामध्ये मिक्स झालेला आहे. आपण ही मी इलायचीची व्यवस्थित पावडर करून घेतलेली आहे. ती टाकू, साखर टाकायची आणि 7 ते 8 इलायचीचे दाणे घ्यायचे आणि मिक्सरमध्ये व्यवस्थित त्यांना फिरवून घ्यायचे.
आणि त्याच्या स्टेजवरती आपल्याला हे आपले ड्रायफ्रूट्स आपण थोडेसे तुपामध्ये भाजून ठेवलेले होते, ते सुद्धा आपण याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स करूया. आपले मोदकच ड्रायफ्रूट्सचे आहेत, तर ड्रायफ्रूट्स आपल्याला जास्तच टाकावे लागतात. हे बघा, आपल्याला झालेलं आहे हे. हे बघा, अशा प्रकारे आपलं मोदकाचं सारण व्यवस्थित झालेलं आहे. आणि आता आपण उकड घेण्यासाठी आपल्याला एक वाटी मी पाणी घेतलेलं आहे. त्या पाण्याला व्यवस्थित आपल्याला उकळून द्यायचं आहे आणि आपल्याला त्याच्यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं आहे. मीठ ऑप्शनल आहे, जर टाकायचं असेल तर टाकू शकता, नाही टाकलं तरी चालेल. आणि आपल्याला अर्धा चम्मच हा तूप घ्यायचा आहे. आता आपल्याला पाणी व्यवस्थित उकळून द्यायचं आहे. हे बघा, आपल्या पाण्याला व्यवस्थित उकळी आलेली आहे. त्या स्टेजवरती आपण गॅस आपला ऑफ करून घेऊयात. आणि त्याच्यानंतर आपल्याला हा 2 वाटी तांदळाचा पीठ घेतलेला आहे, तो आपण याच्यामध्ये टाकून घेऊयात. आणि याला व्यवस्थित आपल्याला स्टर करून घ्यायचं आहे. जास्त गुठळ्या झाल्या नाही पाहिजेत, याची काळजी घ्या. हे बघा, आपला व्यवस्थित उकड झालेली आहे. आता आपण त्या उकडीला एका ताटामध्ये व्यवस्थित काढून घेऊयात. जास्त लम्स नाही ठेवले बघा, खूप मस्त उकड झालेली आहे. आता आपल्याला हे व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. गरम असतानाच मळा, थंड होऊन देऊ नका. गरम असताना व्यवस्थित मळला जातो आपलं पीठ. हे बघा, आपलं पीठ आपण अशा प्रकारे व्यवस्थित मळून घेतलेलं आहे. तर मी याचे आता 3 गोळे करते, कारण की आपल्याला कलरचे मोदक बनवायचे आहेत. त्यासाठी मी असे 3 गोळे केलेले आहेत. आपण हा सफेद कलर हा मिक्स करून ठेवलेला आहे, हा थोडासा हिरवा कलर आणि हा पिवळा कलर टाकतोय. मळून तुम्हाला दाखवते कसं दिसेल. हे बघा, आपण व्यवस्थित पीठ मळून घेतलेलं आहे. बघा, 3 कलरचे आपण पीठ मळून घेतलेलं आहे आणि आपण तूप घेतलेला आहे आणि आपण हा एक साचा घेतलेला आहे मोदक करण्यासाठी. चला,
मग हे एवढं छोटं
असं छोटालं आहे.
हे बघा, आपण व्यवस्थित असं पीठ याच्यामध्ये आपण दाबून घेतलेलं आहे. बघा, असं आपलं पीठ आपण व्यवस्थित दाबून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला आता हा आपण बनवलेला सारण त्याच्यामध्ये व्यवस्थित घालूयात. खूप जास्त नाही टाकायचं आहे सारण, नाही तो फुटतो आपला मोदक. प्रमाणामध्ये आपल्याला हा सारण टाकायचा आणि हा आपला एक्स्ट्रा पीठ निघालेला आहे त्याला आपण घ्यायचं आणि त्याच्यावरची बाजू व्यवस्थित लावून घ्यायची. दाबलेला आहे, आता आपण खोलून घेऊयात. हे बघा, खूप सुंदर प्रकारे आपला मोदक हा झालेला आहे. हे बघा, किती भारी दिसतोय. हे बघा, आपण इडली पात्र घेतलेला आहे. त्याच्यात आपण 1 इंच भर पाणी टाकलेलं आहे. त्याला आपण प्री हीट होण्यासाठी ठेवलेलं आहे. हे बघा, आपलं इडली पात्र हा प्री हीट झालेला आहे. त्याच्यात आपण एक एक आपला मोदक जो बनवलेला आहे तो व्यवस्थितपणे ठेवूयात. हे बघा, हे आपण असे मोदक बनवलेले आहेत, ते आपण याच्यामध्ये व्यवस्थित अरेंज करून ठेवून घेऊया. आणि आता याला आपण 10 मिनिटं स्टीम काढायची आहे. हे बघा, आपली 10 मिनिटं झालेली आहे स्टीम काढून. आता आपण यांना ओपन करून बघूयात. हे बघा, खूप व्यवस्थित आपले मोदक झालेले. हा बघा, आपला मोदक ड्रायफ्रूट्सने भरलेला खूप मस्त झालेला आहे. त्याला फोडल्यानंतर तो बघा लोडेड विथ ड्रायफ्रूट झालेला आहे.